धक्कादायक घटना समोर आली. शाळेतल्या मुलींना विवस्त्र करून त्यांची तपासणी केल्याचा आरोप पालकांनी केलाय. शाळेच्या शौचालयामध्ये रक्त आढळल्यावर शाळा व्यवस्थापनाने मुलींची तपासणी केली. हा सगळा प्रकार मुलींनी आपल्या पालकांना सांगितला. त्यानंतर संतप्त पालकांनी शाळेमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना घेराव घातला. Shahpur पोलीस ठाण्यात तक्रारही देण्यात आली. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर शाळेच्या मुख्याध्यापिकेसह इतर पाच शिक्षिका आणि दोन महिला कर्मचाऱ्यांविरोधात POCSO अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. शाळेच्या मुख्याध्यापिकेला बडतर्फ करण्यात आलं आणि त्यांना अटकही करण्यात आली.
बघायची ट्रस्टी आल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. आम्ही उद्यापासून आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीये. ट्रस्टी म्हणतात आम्ही टर्मिनेशन मॅडमचा लेटर आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतात, पण आम्हाला व्हॉट्सअप नाही, काही नाही. आम्ही ट्रस्टी बरोबर इथे बोलायला बसलोय.
कल जो स्कूल में जो हादसा हुआ उसके बारे में जैसे आज हम लोगों को पुलिस को इन्फॉर्मेशन मिली, पुलिस वहाँ पे तुरंत पहुँची आज और वहाँ पे POCSO एक्ट के अंतर्गत उन लोगों पे ऑफेंस रजिस्टर किया हुआ है। इसमें जो प्रिंसिपल थी स्कूल की, उसको स्कूल ने टर्मिनेट किया हुआ है। हमने उस प्रिंसिपल को अभी अरेस्ट अरेस्ट किया हुआ है। प्रिंसिपल है और प्रिंसिपल के साथ साथ और सात सात लोग हैं। प्रिंसिपल के साथ साथ पूरे आठ लोगों के ऊपर इसमें एफ I R दाखिल हुआ है। दो लोगों को अरेस्ट किया हुआ है, बाकी लोगों को अरेस्ट करने का हमारा काम चालू है।
सर, परिजनों को क्या है, अभी संतुष्ट है?
परिजन जो भी है, जो पेरेंट्स थे और जो भी लोकल जो सामाजिक कार्यकर्ता थे, वो सब पुलिस की कार्रवाई से संतुष्ट है, क्योंकि पुलिस ने वहाँ पे क्विक रिस्पांस दिया और क्विक उसमें ऑफेंस रजिस्टर किया। ओके।
म्हणणं असं आहे का नववी ते दहावीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण पाचवी सहावीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही करत. त्यांच्याबरोबर असं झालं आहे तर त्यांना म्हणजे एकदम रड रडू आलं आहे त्यांना शाळा घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती दहावीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालं आहे शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालं आहे ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललो आहे शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे. आणि आमच्या पोरी का मग खोटं बोलतायत का? दहावीच्या आणि नववीच्या पोरींना सगळं कळतंय का हे काय आहे काय नाही आहे. आता आम्ही पडद्यामध्ये राहतो, ती स्कार्फचं पण अलाउड करत नाही. दुसऱ्या टीचरांना तिने स्कार्फचं अलाउड केलेलं आहे. आमच्या पोरींनी तिच्याशी स्पष्ट विचारलं, आम्ही परमिशन घेतली का आम्हाला स्कार्फ अलाउड करा तुम्ही शाळेत. ती न स्पष्ट तिने नकार दिला आम्हाला. तर ती बोलते का नाही, स्का स्कूलमध्ये स्कार्फ चालत नाही. तशी आमची पोरी जीन्स घालून आणि जॅकेट वगैरे घालून ती येते स्कूलमध्ये, पण ही काय पद्धत नव्हती तिची. ती एकदम एकदम रूड केलं आहे तिने आमच्या पोरांबरोबर.
आमच्या मुली लहान आहेत.
एक एक सेकंद, एक से एक सेकंद.
काल दुपारी बारा ते एकच्या दरम्यान दमनिया स्कूल Shahpur येथे एक अनुचित प्रकार घडला. काल शाळेमध्ये पाणी नव्हतं आणि काल कोणीतरी मुली वॉशरूमला गेल्या तर कोणाच्या तरी कोणत्या तरी मुलींचे पिरियड्स आले होते, तर चुकून हात तिथे भिंतीला लागले आणि हे तिथल्या मावशी लोकांनी मॅडमना सांगितलं. मॅडमनी ते लगेच चेक केलं, फोटो काढला आणि सगळ्या शाळेवर शाळेतल्या सगळ्या मुलींना सहाशे जवळजवळ सहाशे मुली इथे शिकतात, तर सहाशे मुलींना इथे बोलवलं आणि प्रोजेक्टरवर ते सगळं फोटो काढून दाखवलं की हे कोणी केलं सांगा. आणि मुलींना आणताना अक्षरशः खेचून खेचून शाळेतनं वर्गातनं हॉलमध्ये घेऊन आल्या. असं केल्यानंतर प्रत्येक मुली नंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आल्या हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालं आहे, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या दहा मुलींचा पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळं त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले आणि हे अमानवीय कृत्य करून थांबल्या नाही तर म्हणे आता मी असं करीन तसं करीन, त्यांना धमक्या द्यायला लागल्या मॅडम. त्यांच्याबरोबर चार पाच टीचरही होत्या. आणि हे सगळं झाल्यानंतर मुली मुली घरी गेल्या आणि घरात गेल्यानंतर त्या रडायला लागल्या. त्यांनी धास्ती घेतली की मॅडम आता खरंच काहीतरी आपल्यावर करतील. आणि त्या त्याचा परिणाम असा आला की सगळ्या मुली शाळेमध्ये यायला नकार द्यायला लागल्या आणि इतका गोंधळ झाला शाळेमध्ये. पॅरेंट्स विचारायला आले, काही कालच जाब विचारायला आले. आजही नऊ तारखेला सगळे पॅरेंट्स इथे जाब विचारायला आले, परंतु मॅडमच्या चेहऱ्यावर एक अपराधाची भावनासुद्धा नाही. आणि हे कृत्य इतकं, मी आता तुम्हाला हे थोडक्यात सांगितलं, हे कृत्य इतक्या घाणेरड्या रीतीने केलं की त्याचं वर्णनही होत नाही. हे असं अमानवीय कृत्य आहे लहान मुलींसोबत करणं. काही काही मुलींना ते काय असतं हेही माहीत नाही आणि अशा वयात त्यांच्या बालमनावर काय परिणाम झाला आहे हे हे बघायलाही मॅडम तयार नाहीत. ह्याचं खूप वाईट आहे. मी इथे मागणी करते त्यांच्यावर POCSOचा गुन्हा दाखल व्हावा, कारण की लहान मुलींना त्यांनी हॅरॅस केलेला आहे आणि त्यांना इथून सस्पेंड करण्यात आलं, कारण की मॅडमची इथे खूप मनमानी चालते. अगदी इथले प्रत्येक व्यक्ती सांगतो की मॅडम इथे खूप मनमानी करत असतात, खूप फी फी घेतल्या घेतली जाते, पण त्याप्रमाणे इथे कुठलीही सुविधा दिली जात नाही.
आर एस दमानी स्कूलमध्ये काल एक अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे. बाथरूममध्ये नेऊन मुलींना कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर ही अत्यंत घृणास्पद जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि प्रिन्सिपलांनी ही ऑर्डर दिल्यामुळे मावशांनी ते काम केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे म्हणून आम्ही पॅरेंट्स सगळे एकत्र येऊन आज त्याच्याबद्दल निषेध करत आहोत.
आणि ही घटना पुन्हा घडू नये आणि आमच्या मुलींना ह्या गोष्टीचा त्रास होऊ नये पुन्हा पुन्हा, यासाठी आम्ही हा निषेध केला आणि आम्ही आम्हाला ह्या प्रिन्सिपल या नकोच आहेत. आणि ही पहिली वेळ नाही आहे, खूप वेळा या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि चुकीच्या ॲक्शन स्वतःहून डिसाईड करून ह्या प्रिन्सिपल घेतात, हे खूप चुकीचं आहे. आणि आम्ही आमच्या मुलींना यांच्या भरोशावरती, यांच्या सेफ्टी, यांच्या भरोशावरती एक शाळेमध्ये सेफ्टी म्हणून आम्ही कसं काय समजायचं? एक सेफ्टी आम्हाला आमच्या मुलींमध्ये साठी हवी आहे.
Speed news Bharat.